मुलं देखील चांगले अतिशय छान असं वातावरण तयार झालेलं आहे.
ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची या ठिकाणावरून आपल्यासोबत सर्व उपस्थित गण त्यांच्या माध्यमातून आपल्या विद्यालयामध्ये एक विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने मूल्य संवर्धन व्हावं हा मूळ उद्देश ठेवून त्यांनी सांगितलं की हा कुठलाही धर्मग्रंथ नाही आहे, हा एक जीवन ग्रंथ आहे असं सांगितलं. तर खरोखर सर आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांसाठी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी या मूल्यांची आम्हाला गरज आहे. आम्ही अनेक समस्यांमधून सामोरं जात आहोत. तर निश्चित आम्ही या ठिकाणी आपण जे या ठिकाणी ग्रंथ दिलेले आहेत हे ग्रंथ विद्यार्थ्यांपर्यंत त्याचबरोबर त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचून यातली जी ज्ञानाची शिदोरी आहे ही शिदोरी प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या वर्तनामध्ये वर्षभरामध्ये काय काय बदल होतो हे सुद्धा आम्ही अवलोकन करू आणि त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांच्या संस्कारामध्ये जर चांगले बदल झाले तर आम्हाला या ठिकाणी निश्चितच आपल्याला सांगायला देखील आनंद होईल. आम्हाला खात्री आहे सर की आमचे सर्व वर्ग शिक्षक त्यांच्या रिक्त तासिका असतील किंवा एखाद्या वेळेस रिकाम्या वेळेमध्ये हे संबंधित ग्रंथ जो ग्रंथालयातून श्री कोरडे भाऊसाहेब यांच्याकडून घेऊन जातील आणि विद्यार्थ्यांवर संस्काराचे बीज रोपण करतील अशी मला खात्री आहे. आणि आपणाला पण ग्वाही देतो की आम्ही नक्कीच आपण जे परिवर्तनाचं ध्येय ठरवलेलं आहे ते उद्दिष्ट करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सुविधा या अपडेट म्हणजे संस्थेच्या पुढाकाराने प्रत्येक विद्यालयासाठी लागणाऱ्या ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या सर्व सुविधा या संस्थेमार्फत पुरविल्या जातात आणि मुख्याध्यापकांनी मागणी केल्याप्रमाणे संस्था त्या.
हा उपक्रम नाशिक शहरामध्ये आणण्याचं काम आदरणीय श्री गजाननजी अंभोरे सर, जे ह्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं, मुख्याध्यापक म्हणून काम केलं आणि आता पुणे विद्यापीठामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराज अध्यासनाचे ते प्रमुख म्हणून काम पाहतात. त्यांनी हा उपक्रमाला सुरुवात पुण्या या नाशिकमध्ये आणण्याचं काम केलं, त्यामुळे त्यांचंही या निमित्ताने मी स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही तुमच्या शाळेमध्ये वेगवेगळे विषय शिकता, गणित असेल, भूमिती असेल, इंग्रजी असेल, परंतु मुलांना शिक्षण तर सरकार देतच, पण शिक्षणाच्या बरोबर संस्कार व्हावेत. संस्कार आणि शिक्षण यांचं एकत्रीकरण झालं तर शाळेतील मुलं या निमित्तानं एक काही सामाजिक संस्था एकत्रित आल्यात आणि मुलांच्या मूल्य संवर्धनासाठी, संस्कारासाठी ओळख ज्ञानेश्वरीची हा उपक्रम सुरू केला. तो इतका प्रभावी झाला, आज महाराष्ट्रामध्ये 100 शाळेमध्ये हा उपक्रम चालू आहे आणि आजची या शाळेमध्ये 101, 101वी ही शाळा नाशिकमध्ये या निमित्तानं पुढे येते आहे. विद्यार्थी मित्र हो, आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, सगळीकडे आपण पाहतो आहे, पण तरी देखील मुलांच्या समस्या किती आहेत हे विद्यार्थ्यांना माहिती आहे, शिक्षकांना माहिती आहे. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या समस्या किती आहे ते पालकांना माहिती आहे, समाजाला माहिती आहे. याचं कारण आहे शिक्षण तर आपण देतोच, पण त्यांच्या मनावरती चांगले संस्कार घडावेत याकरता ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी मुलांच्यासाठी जो ग्रंथ लिहिला तो म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. आणि तो समजून देण्यासाठी त्याच वयोगटातील मुलांना जर हा अभ्यासक्रम दिला तर मग मुलं शाळेत आल्यापासून तर वर्षभरापर्यंत त्यांच्या बुद्धीचा, शरीराचा, मनाचा विकास होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्यांचं एकत्रीकरण करून ओळख श्री ज्ञानेश्वरीची हा ग्रंथ प्रकाशित झालेला आहे. जेव्हा शाळेमध्ये येतात तेव्हा शिक्षकांच्या विषयी आपली भूमिका कशी असली पाहिजे तो विचार आहे. एकाग्रता कशी वाढवावी या संबंधाने तो विचार आलेला आहे. गुरुजनांच्या विषयी आदर कसा ठेवावा ही भूमिका आलेली आहे. नंतर वक्तृत्व कसं असावं, बोलावं कसं हा एक पाठ आहे. कसं बोलू नये हे एक पाठ आहे. मॅन ऑफ परफेक्शन हे आल्यानंतर त्याचे गुण कसे असतात हा एक पाठ आहे. नेतृत्व गुण कसा असला पाहिजे याचा एक महत्त्वाची भूमिका आहे. आणि शिकत असताना मुलं हे विद्यार्थी असतात, पण ते योद्ध्याच्या भूमिकेमध्ये कसं असतात, तो योद्धा कसा असतो शिक्षण क्षेत्रातला त्याचाही विचार आहे. आणि समारोप करताना ज्ञानेश्वरीचं सार आणि मानवी संविधान हे पसायदान आहे याचाही विचार यामध्ये मांडलेला आहे.
माणसाला मॅन ऑफ परफेक्शन हे येण्यासाठी हा उपक्रम आहे. हा उपक्रम आपल्या शाळेतल्या ज्ञानेश्वरीची आवड असणाऱ्या एखाद्या शिक्षकाला आपण हे नेमवावं. आणि हा जो कार्यक्रम जो आहे हा इव्हेंट नाही, एक समारंभ नाही, तर हा उपक्रमशील कार्यक्रम असल्यामुळे हा प्रत्येकाचा कार्यक्रम आहे. शिक्षकाचा आहे, विद्यार्थ्याचा आहे, प्रिन्सिपलचा आहे, संचालकांचा आहे, समाजाचा आहे. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही हा पाठ प्रत्येक आठवड्यातनं एकदा घ्यायचा आहे आणि तो घेतल्यानंतर ते तुम्ही जे शिकाल ते तुम्ही आपल्याबरोबर माझ्या बोलण्याचा हा केमिकल रिॲक्शन सरांच्या मनावरती झाली आणि त्यांनी आताच उद्घोषणा केली आहे. आपल्या शाळेचे जे संगीत शिक्षक आहेत, ज्यांना अध्यात्माची आवड आहे, असे तांबे सर या उपक्रमाचे नेतृत्व करणार आहेत. पर्यंत पुढच्या वर्षापर्यंत
उपस्थित झाले, त्यांचा देखील सत्कार प्राचार्यांनी करावा. MSCB ज्ञानेश्वर कुराडे हे पत्रकार आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा देखील सत्कार करावा.